वादळी वारे व पावसात झाडाखाली थांबणं बेतलं जीवावर, अंगावर वीज पडून क्रिकेट खेळाडूचा जागीच मृत्यू. पाटण तालुक्यातील मुटलवाडी काळगाव येथील घटना. वादळी वारे व पावसात झाडाखाली थांबताय तर अजिबात थांबू नका. वादळी पावसात झाडाखाली थांबलेल्या क्रिकेट खेळाडूचा अंगावर वीज पडून जागीच मृत्यू झाल्याची घटना पाटण तालुक्यातील मुटलवाडी काळगाव येथे घडली आहे. गेल्या चार दिवसापासून वळीव पावसाचा धुमाकूळ सर्व ठिकाणी पाहायला मिळत आहे. अंगावर वीज पडून माण तालुक्यातील एका तरुणाचा मृत्यू झाला होता. ही घटना ताजी असतानाच रविवारी पाटण तालुक्यातील मुटलवाडी काळगाव येथे क्रिकेट सामन्यासाठी आलेल्या तरुणाच्या अंगावर वीज कोसळल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. रोहन डांगे वय तेवीस असे मृत तरुणाचे नाव आहे. मुटलवाडी काळगाव येथे क्रिकेट सामने सुरू होते. रविवारी अचानक सोसाट्याच्या वाऱ्यासह विजांच्या कडकडाटात पावसाला सुरुवात झाली. यामुळे खेळाडू सुरक्षित ठिकाणी जाऊन थांबले. यापैकी बाजूच्या झाडाखाली थांबलेल्या रोहन डांगे या खेळाडूच्या अंगावर वीज कोसळली. त्याला तातडीने उपचारासाठी कराडला उपचारार्थ नेण्यात आले, परंतु वाटेतच त्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे क्रिकेट के प्रेमींवर शोककळा पसरली आहे. या घटनेची नोंद पोलीस ठाण्यात झाली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.